ममता फर्टी उलटी काय पण वाचील, फर्टी लिटर सेंटर असं.
सरोगसीवर आधारित delivery boy हा चित्रपट आपल्या भेटीस आला आहे. मोहसिन खान या मराठी दिग्दर्शकानं हा चित्रपट दिग्दर्शित केला आहे. सरोगसीला कायद्यानं मान्यता असली तरी याचे वैज्ञानिक आणि भावनिक महत्त्व आजही अनेक जण मान्य करताना दिसत नाहीत. डिलिव्हरी बॉयच्या निमित्तानं याच मुद्द्यावर प्रकाश टाकण्यात आलाय. विषय गंभीर असला तरी विनोदाची पेरणी करत ज्या पद्धतीनं सिनेमा बांधला गेलाय तो रसिकांचं मनसोक्त मनोरंजन करताना दिसतोय ते या पाच कारणांमुळे. चला तर मग जाणून घेऊया prathamesh parab आणि पृथ्वीक प्रतापचा delivery boy हा सिनेमा एकदा तरी थिएटरमध्ये जाऊन का पाहावा. कारण नंबर वन, विषय गंभीर तरी कथेतून विनोदाची अचूक पेरणी. delivery boy हा सिनेमा सुरू होतो ते खरं तर रिअल इस्टेट एजंट असलेल्या prathamesh parab आणि पृथ्वीक प्रतापच्या मजेदार सीनपासून. पुढे ज्या जोडप्यांना मुलं होत नाहीत त्या जोडप्यांच्या पदरात सरोगसी उपचार पद्धतीच्या माध्यमातून सुख टाकू इच्छिणाऱ्या डॉक्टर अमृता देशमुख म्हणजेच प्रियंका लांडे पाटीलची गावामध्ये एंट्री होते आणि कथेत रंजक वळण येऊ लागतं. रिअल इस्टेट एजंट म्हणून काम पाहणारे पृथ्वीक म्हणजे चोचा आणि प्रथमेश म्हणजे भाऊ डॉक्टर अमृता देशमुखसाठी वरदान ठरतात खरं, पण भाऊ आणि चोचाला पुढे जाऊन अमृताला मदत करणं महाग पडतं. हा सगळा प्रवास कथेच्या माध्यमातून मांडताना सरोगसीसारख्या गंभीर विषयाला अशा पद्धतीने विनोदाची फोडणी दिली आहे ज्यामुळे कुठेच कथा रटाळ वाटत नाही. कारण नंबर टू, प्रथमेश आणि पृथ्वीककडून कॉमेडीची तुफान डिलिव्हरी. प्रथमेश आणि पृथ्वीक हे दोघेही कमालीच्या ताकदीचे अभिनेते आहेत हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. हे दोघांची खरं तर एकांकिका काळापासूनची मैत्री, त्यामुळे दोघांनाही एकमेकांच्या कामाविषयी, कॉमेडीच्या टायमिंगविषयी अचूक माहिती आणि हेच त्यांच्यातलं नेमकं बॉन्डिंग delivery boy चित्रपटाच्या माध्यमातून दिसून आलं आहे. चित्रपटात दोघांचे असे काही चार पाच सीन आहेत जे पाहून आपण लोटपोट हसतो. अर्थात पृथ्वीकच्या तोंडी असलेले काही संवाद टचकन डोळ्यात पाणीही आणतात बरं का. मग एक प्रसंग आहे ज्यात बाळाला जन्म देणं, त्याच्या कळा सोसणं हे एका स्त्रीशिवाय कोणालाही शक्य नाही असं म्हणत स्त्री शक्तीचा केलेला सन्मान महिला वर्गाला भारी फिलिंग देणारा ठरतो हे मात्र नक्की. कारण नंबर तीन, दिग्दर्शकाचा धाडसी प्रयत्न कौतुकास्पद. मोहसिन खान याचा delivery boy हा तसा पहिलाच सिनेमा आणि आपल्या पहिल्याच सिनेमातून सरोगसीसारखा गंभीर विषय पडद्यावर आणण्याचं मोठं धाडस त्यानं केल्याचं दिसत आहे. सिनेमात सरोगेट मदर्सच्या आनंदासाठी घातलेला डोहाळे जेवणाचा सोहळा असो की सरोगसीसाठी महिलांना तयार करण्याची पद्धत असो, हे असे प्रसंग कदाचित चित्रपटाविषयी प्रेक्षकांच्या मनात चुकीचा समज निर्माण करू शकतात, पण ते ज्या पद्धतीनं सिनेमात आणले गेले आणि संवादाची भावूक पेरणी त्या त्या प्रसंगात केली गेली आहे यासाठी दिग्दर्शकाच्या धाडसाचं कौतुक करावं लागेल हे मात्र नक्की. कारण नंबर चार, सिनेमातील पाय थिरकायला लावणारी गाणी. delivery boy सिनेमातील भाऊचा नादखुळा आणि डोहाळे सॉन्ग लवकरच सोहळ्यांमध्ये गाजतील यात नो डाऊट. थिएटरमध्ये भाऊचा नादखुळा हे गाणं वाजताच टाळ्या शिट्ट्यांनी वातावरण दुमदुमतं, तेव्हा डिलिव्हरी बॉयच्या संगीताची जादूही प्रेक्षकांना भुलवेल यात शंका नाही. कारण नंबर पाच, भन्नाट क्लायमॅक्स.
Delivery boy cinema सुरुवातीपासून शेवटपर्यंत ज्या पद्धतीनं वेगवेगळ्या प्रसंगांनी गुंफला गेलाय त्यामुळे कुठेही बोरिंग फिलिंग येत नाही ही गॅरंटी. त्यात हॉस्पिटलमधून एका पळून गेलेल्या सरोगसी मदरला शोधताना भाऊ आणि त्याचा सहकारी चोचाची होणारी दमछाक, त्यातनं निर्माण होणारा थ्रिल आणि पळून गेलेली सरोगसी मदर सापडल्यानंतरचा भावनिक सीन, या सगळ्याची भट्टी इतकी उत्तम जमून आली की त्यामुळे क्लायमॅक्सची गंमत अधिकच वाढली आहे. आणि असा भन्नाट क्लायमॅक्स पाहिल्यानंतर थिएटरमधून बाहेर पडणारं पब्लिक बाहेर जाऊन सिनेमाबद्दल वाईट बोलूच शकणार नाही ही गॅरंटी. तेव्हा delivery boy सिनेमाला लोकमत फिल्मीकडून थ्री स्टार. तेव्हा याविषयी तुम्हाला काय वाटतं, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.